हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. राजा योगराज श्रीमद्गुरु
की जय.
चला या बसा पूजेला कोण बसवणार ताई?
शेखर, चला.
या दूध घ्या गला ग्लास भरून.
पाणी मागे, गिरिजा पाणी देते.
आहे आहे नाही नाही पाणी पण आहे.
स्वाहा ओम स्व स्वाहा ओम भूर्भुवः स्वाहा.
पुन्हा प्यायचं. हातावर पाणी घ्या, पुन्हा सोडून द्या. बस. हातात अक्षता धरून ठेवा. कुटुंब शक्ती.
ओम श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णोराज्ञया प्रवर्तमानस्य ब्रह्मविधि परार्धे विष्णुपदे श्री श्वेतवाराकल्पे वैवस्वतमन्वन्तरे सत्ययुगे सत्यप्रथमचरणे भरतवर्षे भरतखण्डे जम्बूद्वीपे दण्डकारण्यदेशे गोदावर्याः दक्षिणतीरे कृष्णावेण्योरुत्तरतीरे शालिवाहनशके
अक्षता
एक मिनिट जरा गरम पाणी घेऊन येत
बौद्धावतार कलिकल्कि अवतारे वर्तमाने क्रोधे नाम संवत्सरे दक्षिणाय उत्तरायणे शिशिर
गरम पाणी घेऊन येत मधलं
हा सांगितलं मी.
मासोत्तमासे मार्गशीर्ष मासे कृष्णपक्षे अद्यते पूर्वोच्चर्ध वर्तमाने एवं गुण विशेषण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ.
ठेवून दे, ठेवा.
गोत्र तुमचं वसिष्ठ कुटुंब
वशिष्ठ, वस्त्र दे ना, वस्त्र दे,
एक रिकामं पात पातेलं पण द्या रिकामं.
आत्मनः श्रुतिस्मृति पुराणोक्त फल प्राप्त्यर्थं श्री परमेश्वर
वस्त्र देते.
श्री परमेश्वर
प्रीत्यर्थम् अस्माकं सहकुटुम्बानां सहपरिवाराणां क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्धी अर्थं श्री सद्गुरु पादुका पूजनम अहं करिष्ये.
अस्माकं सहकुटुंबानां सहपरिवाराणां क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्धी अर्थं श्री सद्गुरु पादुका पूजनम अहं
ठीक आहे.
गणानां गृत्समदो गणमद्रजगदी गणमजस्मरणे विनियोगः. ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नोतिभिः
नाही रे वा, वर तिकडून जा, तुला कुठून जायचं तिकडून जा. बरं पडतंय.
वस्त्र.
पुढे सरका.
हां
ए संगीता, वस्त्र तिथं लाल वस्त्र होतं ना
पलीने पाणी घालायचं पादुकांना. श्री सद्गुरु
हां,
एका ताटात.
पादुकादेवताभ्यो नमः. पादयोः पाद्यं समर्पयामि. श्री सद्गुरु पादुकादेवताभ्यो नमः.
ते संगीताला विचारा.
हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि. श्री सद्गुरु पादुकादेवताभ्यो नमः. आचमनीयं समर्पयामि.
लाल वस्त्र होते ना.
श्री सद्गुरु पादुकादेवताभ्यो नमः.
राहू दे, लागणार नाही तसं काय नाही.
स्नानीयं समर्पयामि. स्नानकाले पयादि पंचामृतैः स्नपयिष्ये.
धर.
ओम आप्यायस्व समे हृदयेषु समवृत्यं वावार सदंगते श्री सद्गुरु पादुकादेवताभ्यो नमः.
दादा दुधाचं घ्या, दूध झाला पूर्ण. या अंगठ्यापासून एक.
पयस्नानं समर्पयामि.
परत ध्यान करून पूर्ण दूध घालायचं. काकू तुम्ही म तूप दह्याचं घ्या, दह्याचं भांडं घ्या.
हे असं चालेल का?
कुठलं नाही, स्टीलचं लागतं. छोटं द्या ना, स्टीलचं द्या. हे छोटं दिला तरी चालेल.
ओम दधिग्रावणो कारिषं जिष्णोरश्वस्य वाजिनाः सुरभिनं मुखाकर्पण आयुर्दानिषद श्री सद्गुरुपादुकदेवताभ्यो नमः.
ठेवायचे भांडं ठेवा. दूध घाला, दही घाला सगळं. पुढे वा थोडंसं.
दधिस्नानं समर्पयामि.
काढा गुरुजी. ठेवा.
ओम घृतं मिमिक्षे घृतमस्य अनर्घृतेषु घृतं वस्य धाम अनुष्वधमावो हमारे स्वस्वाहा घृतं वृषभवक्षहव्यं.
हां घ्या, ठेवा.
थोडं थोडं. श्री सद्गुरुपादुकदेवताभ्यो नमः.
हां,
घृतस्नानं समर्पयामि.
मध दिला आहे मी तुमच्याकडे. बस द्या माझ्याकडे. काकू मध घालायचं सगळा, बरोबर. तुम्ही घ्या ते मध घ्या, मधाचं घ्या ना पूर्ण घाला.
ओम मधुवातारुदायते मधुक्षरन्ति सिन्धवः माधीर्ण संपोषधीः. श्री सद्गुरुपादुकदेवताभ्यो नमः.
हां, तसं मागेपर्यंत घ्या,
मधुस्नानं समर्पयामि.
पूर्ण मध घाला. सर तुम्ही साखर घालायची आहे.
ओम स्वादोपवसदिव्याय जन्मने साधुरेन्द्राय स्ववीतनाम्ने सौधर्मितुराय वरुणाय वायवे बृहस्पतये मधुमामदाभ्यः.
सोडा इथं ठेवा.
श्री सद्गुरुपादुकदेवताभ्यो नमः. पंचामृतस्नानं समर्पयामि.
बस, एक एक पळी पाणी घाला.
पंचामृतस्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि. शुद्धोदकस्नानान्तरेण आचमनीयं समर्पयामि. अनेन पूर्वधनेन श्री सद्गुरुपादुकदेवता पर्यन्तान् नमः.
दूध घ्या.
पळीने घालतायचं. ओम भद्रं कर्णे विशृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवां स्वस्तनोभिर्व्यशेम देवहितैरायुः.
आता कंटिन्यू घालत राहा सर असं.
ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु.
ओम इंद्रो वृद्धशवाः स्वस्ति पूषा विश्ववेदाः स्वस्ति न स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ओम शांति शांति शांतिः. ओम नमस्ते गणपतये.
गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं माम् अवक्तारम् अवश्रोतारम्
त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि. अवदातारम् अवदातारम् अवानूचानमुचिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्धात्तात् अवाधरात्तात् सर्वतो
अवानूचारमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्धात्तात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः
त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वम् आनन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि.
त्वं प्रत्यक्षं
सर्वं जगदं तत्तो जायते, सर्वं जगदं तत्तस्थिति, सर्वं जगदं तैले मिश्रति, सर्वं जगदं तै प्रत्येति.
सर्वं जगदिदं त्वत्तो जायते, सर्वं जगदिदं त्वत्पश्यति, सर्वं त्वं भूमिरापो नलो नीलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वं गुणत्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः,
त्वं भूमिरापो नलो नीलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं
त्वं त्वं शक्तित्रयात्मकः, त्वां योगिनो ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वमिन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमा त्वं ब्रह्म भूर्भुवस्सुः गणादिं पूर्वोच्चार्य वर्णादितदनन्तरम् अनुस्वार अर्धेन्दुलसितं तारेण एतत्तौनस्वरूपं ककार पूर्वरूपम् अकार अनुस्वारश्चान्त्यरूपं बिन्दुरुत्तररूपं नादसन्धानं
गणादिं गुरुउच्चार्य वर्णादिं तदनन्तरम् अनुस्वार परतरा अर्धेन्दुलसं तारेण रुद्धम् एतत्त्वमनुरूपं यकारगुरुरूपम् अकारो मध्यं रूपम् अनुस्वार शान्तिरूपं बिन्दुरुत्तरूपं नादसन्धानां सहिता सन्धिः सैषा गणेशविद्या गणगुरुजी निश्रुत गायत्री छन्दः गणपतिर्देवता.
गणगुरुषि गणपतिर्देवता.
ॐ गं गणपतये नमः.
नमः. एकदन्ताय विद्महे
एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो
तन्नो दन्ते प्रचोदयात्. एकदन्तं चतुरहस्तं पाशमङ्कुशधारणं वरदं च वरदं हस्तैर्बिभ्राणभूषकध्वजं रक्तलम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः.
एकदन्तं चतुर्हस्तं पाशाङ्कुशधारणं वरदं
नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते सुलम्बोदराय एकदन्ताय विघ्नाशने शिवसुताय वरदमूर्तये.
नमः.
एतदथर्वशीर्षं योधीते स ब्रह्मभूयाय कल्पते चतुर्विघ्नैर्बाध्यते सर्वतः सुखमेधते स पञ्चमहापापात् प्रमुच्यते.
घे काकू तुम्ही घालायचं का पळी हा घाला
सायवधीयानो दिवसकृतं पापं नाशयति प्रातरधीयानो रात्रिकृतं पापं नाशयति सायं प्रातः प्रयुञ्जानो पापो
कसं घालायचं? हे ठेवलं बघा बरोबर.
पापो भवति.
सर्वत्राधीयानो विघ्नो भवति धर्मार्थकाममोक्षं च विन्दति. इदमथर्वशीर्षमशिष्याय न देयं यो यदि मोहात् दास्यति स पापीयान् भवति. सहस्रावर्तनात् यं यं काममधीते तन्तमनेन साधयेत अनेन गणपतिमभिषिञ्चति स वाग्मी भवति.
यं कामदेते तं तज्ञं साधयेत अनेन गणपति वशिष्यति.
चतुर्थ्यामनश्नं जपति स विद्यावान् भवति.
कुठे छोटे आहेत? हा ती घ्या घ्या गुरुजी.
इत्यथर्वणवाक्यं ब्रह्माद्यावरणं विद्यात् न बिभेति कदाचनेति. यो दूर्वाङ्कुरैर्यजति स वै श्रवणोपमो भवति. यो लाजैर्यजति स यशोवान् भवति स मेधावान् भवति. यो मोदकसहस्रेण यजति स वाञ्छितफलं वाप्नोति. यस्याज्यः समिद्भिर्यजति स सर्वल्लभते स सर्वल्लभते. अष्टौ ब्राह्मणान् सम्यग्राहयित्वा सूर्यवर्चस्वी भवति. सूर्यग्रहे महानद्यां प्रतिमा सन्निधौ वा जप्त्वा सिद्धमन्त्रो भवति. महाविघ्नात् प्रमुच्यते महादोषात् प्रमुच्यते महापापात् प्रमुच्यते. स सर्वविद् भवति स सर्वविद् भवति य एवं वेद इत्युपनिषद. ॐ तन्मामवतु तद्वक्तारमवतु अवतु माम् अवतु वक्तारम्.
तुला घालायचं आता इथून असं इथून असं स्वामीवर तुला घालायचं.
ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः. ओमतो देवा अवन्तु नो यतो विष्णुर्विचक्रमे पृथिव्या सप्तधामभिः.
स्वामी नमः असं पूर्ण घाला
इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधा निदधे पदं सुमूढमस्य पांसुरे. त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपादाभ्यः दो धर्माणि धारयन् विष्णोः कर्माणि पश्यति यतो प्रदानी पस्पशेन्द्रस्य युज्यसखा.
बा
तद्विष्णोः परमं पदं सदा पश्यन्ति सूरयाः दिवीव चक्षुरादतं तद्विप्राः सुविपन्यवो जागुर्वांसः समिन्धते विष्णोर्यत्परमं पदम्.
तुमच्या तो नॅपकिन आणि हे काढा बाजूला. हे पण काढा काकू बाजूला. हे खालचं काढ. हे तिकडे ठेवून हे गुरुजी पाण्याचं. ओम श्री ओम ओम श्री ओम
श्री ओम. सर्वांनी जप करा ओम श्री ओमचा. ओम श्री ओम, ओम श्री ओम, श्री ओम श्री ओम श्री ओम.
घ्या, स्वामींची मूर्ती घ्या, ती ठेवा बाजूला. पुसून घ्या सर ते. ते तांबण कुठे तांबडा ठेवा. घ्या, सध्या ठेवा, दोन मिनिट, परत हळदी कुंकू. सर घ्या, हात तुम्ही स्वच्छ धुवायचे तुम्हाला. करा स्वच्छ. हां, वरून खाली करा सर.
ओम श्री ओम.
सर एक मिनिट असं ठेवा, खाली मांडीवर ठेवा. हां, इथं असं ठेवा.
ओम श्री ओम.
इकडचं हात डावा तिथे पकडा सर तुम्ही मागे. हां, डावा सोडू नका, डावा घट्ट पकडा, उजव्या हातानं स्वच्छ पुसा. का तुम्ही ह्या बाजूला
ओम श्री ओम.
करा.
ओम श्री ओम. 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 ओम श्री ओम.
जिथे करतो पाच
ओम श्री ओम.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. परम सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. तुम्ही गंध लावा नाही का?
ओम अग्ने जायस्वादेतर्नाथदेयं ब्रह्मौदनं भजति पुत्रकामा सप्तऋषयो भूतकृतस्ते त्वामन्थन्तु प्रजया सहेहा ऋणदधूमं रोषणः सखायो द्रोघाविदा वाचमच्छा अयमग्निः प्रूतनाशातिवीरो येन देवा सहन्तदस्यून अग्ने जनिष्ठामहदेवीर्याय ब्रह्मोदनाय भक्तवे जातवेदः सप्तऋषयो भूतकृतस्ते त्वा जीजनन्नस्यैरयं सर्ववीरन्यच्छा समिद्धो अग्ने समिधा समिध्यस्व विद्वान् देवान् यज्ञयाम एह वक्षः तेभ्यो हविश्रपयन् जातवेद उत्तमन्नाकमधीरोहयेमं त्रेधा भागो निहेतो यः पुरावो देवानां पितॄणां मर्त्यानाम् अंशान् जानीध्वं विभजामि तान् वो यो देवानां स इमां पारयाति।
सर तुम्ही फक्त गंध वाहा. हां, ते वाहा. अक्षता घ्या. तुम्ही मागे बेल सर मागे पुढे
अग्ने सहस्वानभिभूरभीदासिनी चोन्युब्जद्विषदः सपत्नान् इयं मात्रामीयमानामिता च स जातांस्ते बलिरुतः कृणोतु साकं स जातैः पयसा सहैर्जैनां महदेवीर्याय ऊर्ध्वो नाकस्याधीरोहविष्टभं स्वर्गो लोक इति यं वदन्ति।
ठीक आहे, आधी हार घाला. सगळी फुलं द्या ना, हाही वार आता दोनच आता फुलं सगळी व्हा,
इयं मही प्रतिगृह्णातु चर्म पृथिवी देवी सुमनस्य माना।
सगळी फुलं व्हा,
अथ गच्छेम सुकृतस्य लोकम्। एतौ ग्रावाणौ सयुजायुङ्ध्यचरमण निर्भिन्ध्यंशून्यजमानाय साधु अवघ्नती निज हि अयमां रोदन्यव ऊर्ध्वं प्रजामुध्वरं जुदूहा।
ठेवा फुलं इथे. एक मी देतो तुम्हाला वाय
गृहाणग्रावाणौ सकृतौ वीरहस्त आते देवायज्ञया यज्ञमगुः त्रयो वरायतमां स्वं वृणीषेतास्ते समृद्धिरिहराधयामि। इयन्ते धीधृतमुद्रजनित्रं गृह्णातु त्वावती दशूरपुत्रा परापुनीः ययमां रोदन्यवोऽस्यैरयं सर्ववीरन्यच्छ उपश्वसे ध्रुवये सीरदायूयं विविच्यध्वं यज्ञियासस्तुषैः श्रिया समानानज सर्वान् स्यामादस्पदं ईषदस्पादयामि।
थोडंसं मागे
ब्रह्मणे स्वाहा। पुनर्नैवेद्य निवेदनं प्राणाय स्वाहा। नारळ पाणी,
नारळ हळद कुंकू लावा. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, दुर्वी पूर्वी प्रेम सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित फळा गौरी गौरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट दुर्ते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर करिवर वंदना, सरळ तुंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा बाप्पा हे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. तो नामाता शिवानंद सुत गजानना नमुया, श्री गजानना स्मरुया. प्रज्ञापूर निवासी पावन तेजोरासी, जय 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 गुरुराज. ओम जय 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 गुरुराज.
नित्य प्रभाती सायंकाळी रवी उदयास्ताला, आहुती सूर्याला, आहुती अग्नीला, हरगुणी सुखमय होवो, समृद्धी ते पाहू, मंगलमय गणराज. ओम जय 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 गुरुराज. ध्वनी जलवायू मानव मन ही दूषित सर्वस्वी, पण यज्ञाची वर्चस्वी,
फुलविल जीवन तेजा सुखविल मानव राजा,
नरनारी विश्वास. ओम जय जय जय
गुरुराज.
यज्ञ दान तप कर्मी प्रेमी स्वाध्यायी रमुया, चिरमूल्यान जपुया.
साधन पंचक
छोटी वाटी आण. छोटी वाटी आण.
मम जीवनदाता. ओम जय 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 गुरुराज. सोना माता शिवानंद सुत गजानना नमुया, श्री गजानना स्मरुया. प्रज्ञापूर निवासी पावन तेजोरासी, जय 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 गुरुराज. ओम जय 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 गुरुराज. कर्पूरगौरं करुणावतारं
संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्रीमद सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. परम सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव
दत्त.
घ्या की गुरु, ते पोथी घ्या. हा, आता असं घ्या सरको तुम्हाला पोथी दिला टाकून ते फोटो टाकून. हा, टाकू हे. सुरू.
तर या पादुका ज्या आलेल्या आहेत या अक्कलकोटमधील अ, सद्गुरू बाळप्पा महाराजांच्या मठातल्या पादुका आहेत, म्हणजे गुरु मंदिराच्या. तुम्ही हा जो फोटो बघताय हे अक्कलकोटचे गजानन महाराज आहेत.
अक्कलकोटच्या गजानन महाराजांनी या पादुकांचं म्हणजे हे जे गुरुपीठ आहे हे स्वामी समर्थांच्या आज्ञेनुसार स्थापन झालेलं गुरुपीठ आहे. गुरुपरंपरा अशी आहे, स्वामी समर्थांनी बाळप्पा महाराजांना गुरुपीठ स्थापन करण्याची आज्ञा केली. बाळप्पा महाराज, गंगाधर महाराज आणि गंगाधर महाराजांनंतर परमसद्गुरू श्री गजानन महाराज. तर या पीठावरून आपल्याला नक्की काय अपेक्षित आहे स्वामींना आपल्याकडनं, ते म्हणजे या पीठावरनं यज्ञाचं जे पुनरुज्जीवन झालेलं आहे ते म्हणजे अग्निहोत्र. अग्निहोत्र ही सकाळ संध्याकाळ करण्याची उपासना आहे वैयक्तिक. ती करण्याकरता जातीचं, धर्माचं, पंथाचं, स्त्री पुरुष बंधन नाही आहे. अग्निहोत्राचे प्रमुख पाच नियम आहेत. एक म्हणजे विशिष्ट आकाराचं अग्निपात्र, त्याचा आकार ठरलेला असतो, तांब्याचं किंवा मातीचं अग्निपात्र आहे. दुसरं म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही अग्निहोत्र करणार आहात त्या ठिकाणचं स्थानिक सूर्योदय सूर्यास्ताच्या वेळेचं अचूक पालन. जे मोबाईल ॲप आहे विश्व ग्लोबल अग्निहोत्र किंवा विश्व अग्निहोत्र नावाचं ॲप प्ले स्टोअरवरती आहे, ते तुम्ही डाउनलोड केलं की तुमचं लोकेशन तुम्ही सेट करून तुमच्या इथला स्थानिक सूर्योदय सूर्यास्त किती वाजता हे बघू शकता. तिसरा त्याचा नियम आहे ते म्हणजे पात्र प्रज्वलित करण्याकरता गोमयाचा अग्नी अपेक्षित आहे. गोमय म्हणजे इथे गाय, बैल आणि वासरू यांच्या शेणापासून तयार केलेल्या गोवऱ्या, शेण्या आपण जे म्हणतो ते अपेक्षित आहे. चौथा नियम आहे तो म्हणजे पाच बोटांच्या चिमटीत मावतील असे दोन चिमूट अखंड तांदूळ. तांदूळ हे निवडलेले पाहिजेत, अखंड पाहिजेत, त्याला हळद कुंकू लावायचं नाही, कच्चे तांदूळ पाहिजेत, त्याला दोन तीन थेंब गाईचं तूप लावायचं आहे. चौथा नियम आहे. आणि पाचवा नियम म्हणजे अग्निहोत्राचे दोन सोपे मंत्र आहेत. सकाळचे मंत्र आहे सूर्याय स्वाहा, सूर्याय इदम नमम, प्रजापतये स्वाहा, प्रजापतये इदम नमम. संध्याकाळचे मंत्र आहेत ते आहेत अग्नये स्वाहा, अग्नये इदम नमम, प्रजापतये स्वाहा, प्रजापतये इदम नमम. तर असे हे अग्निहोत्राचे पाच नियम आहेत आणि हे करून अग्निहोत्र उपासना तुम्ही तुमच्या घरी करू शकता. स्वामींना आज आपल्याकडून जे अपेक्षित आहे ते आहे. सरांच्या घरी आज पूजा झाली, उद्या तो इतिहास होईल. नक्की त्याच्या मागचा संदेश काय आहे तर अक्कलकोट हे भैरवी चक्राचं स्थान आहे. तुळजापूर, गाणगापूर, पंढरपूर याच्या मध्यभागी अक्कलकोट येतं. संप्राप्ते भैरवी चक्रे सर्वे वर्णा द्विजोत्तमा, म्हणजे जो माणूस या अक्कलकोटच्या क्षेत्री येतो त्या माणसाचं उन्नयन होणं, विद्वान होण्याचं, अपलिफ्टमेंट होण्याचं काम या क्षेत्रातून केलं जातं. त्यालाच पूर्वी बुद्धिग्राम, विद्यानगर किंवा प्रज्ञापूर असं म्हणत असत. तर स्वामींना आज आपल्याकडून जे अपेक्षित आहे ते म्हणजे अग्नि उपासना करणे. स्वामी पहिल्यांदा अक्कलकोटमध्ये आले तेव्हा लोक म्हणतात की स्वामींनी चिलमीतून जाळ काढला. कुठलेही अवतारी पुरुष चिलीमोडा वगैरे असं म्हणणार नाही, तर त्यांनी अग्नितत्वाकडे म्हणजे फायर एलिमेंटकडे बोट केलेला आहे.
तर ही त्याच्याकरता एक गुरुपीठ स्थापन करण्यात आलेलं आहे. आणि परमसद्गुरू श्री गजानन महाराज हे विष्णूंचे दहावे अवतार आहेत, कल्की अवतार. आपण जे म्हणतोय कल्की अवतार येणार आहेत, कल तर हे कल्की अवतार आहेत. कलक म्हणजे प्रदूषण. तर आज जगामध्ये सगळ्यात भेडसावणारी जी स्थिती आहे ती म्हणजे प्रदूषण आहे. प्रदूषण वायू प्रदूषण आहेच आहे, त्याबरोबर आचार विचार उच्चारांचं पण प्रदूषण आहे. तर संपूर्ण जे वेदांनी अग्निउपासना सांगितलेली आहे, यज्ञ, दान, तपकर्म, स्वाध्याय, ही जी मूळ पंच साधन मार्ग जो आहे त्यातलं सध्याच्या फास्ट लाईफमध्ये यज्ञ म्हणजे नक्की काय करायचं त्याचं छोटं आणि सुटसुटीत स्वरूप म्हणजे अग्निहोत्र ही उपासना आहे. ती करण्याकरता पाच नियम आहेत. हे पाच नियम सोडले तर त्याच्याकरता सहावा नियम नाही. प्री कंडिशन, प्री क्वालिफिकेशन त्याच्याकरता नाही. सकाळीच केलेल्या व्यक्तीने संध्याकाळी अग्निहोत्र केलं पाहिजे हा त्याचा नियम नाही आहे. समजा एखाद दिवस राहिलं, चुकलं, खंड पडला तर त्याचे कुठलेही दुष्परिणाम होत नाही. त्यामुळे पादुका येण्याचा मुख्य उद्देश तो आहे. दुसरं, मी सर्वांना आवाहन करतो धर्मभिक्षेकरता अक्कलकोटमध्ये गुरुमंदिरामध्ये गुरु पादुका तिथून जिथून आलेल्या आहेत, बाळप्पा महाराजांचा मठ, तिथे अन्नदान होत आहे, तिथे गोशाळा आहे. त्याचाच विस्तारित भाग म्हणजे यज्ञनगर शिवपुरी आहे. ते अक्कलकोट रेल्वे स्टेशन रोडवरती आहे, अक्कलकोटपासून अडीच किलोमीटरवरती. तिथे पण तुम्ही आमचा मोठा आश्रम आहे. अग्निहोत्राचं जगातलं प्रमुख केंद्र आहे. आज अग्निहोत्र उपासना ही जगामध्ये सत्तर देशांमध्ये केली जाते, ज्याचा संदेश किंवा ज्याचं पुनरुज्जीवन स्वामी समर्थांच्या पीठावरनं झालेलं आहे. तर तिथे पण अन्नपूर्णा आहे, तिथे पण आपली गोशाळा आहे. तर कोणाला अन्नदान गोसेवेमध्ये आर्थिक मदत करायची असेल, ज्याला आम्ही धर्मभिक्षा म्हणतो, तर ती धर्मभिक्षा स्वीकारली जाईल. ती कॅश आणि क्यू आर कोड या दोन्ही स्वरूपात स्वीकारली जाईल. त्याची पावती तुम्हाला मिळू शकेल. ज्यांना कोणाला स्वेच्छेने धर्मभिक्षा द्यायची असेल ते पावती पुस्तक आमच्याकडे आहे, ते तुम्ही देऊ शकता. पाचशे रुपयाच्या वरची धर्मभिक्षा आहे त्यांना आपण पावती देतोय, त्याची ते तबक ठेवण्यात येईल, त्या तबकामध्ये तुम्ही तुमची सेवा रुजू करू शकता. पादुका पूजन कुणाला जर का आपल्या घरी करावायचं असेल तर आमचे गुरुजीकडे आहेत. गुरुजी तुमचा नंबर सांगा जरा. त्या गुरुजी नंबर सांगतील त्यांचा, त्यांच्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. आणि जेव्हा भविष्यामध्ये पादुका येणार आहे त्यावेळेला तुम्हाला फोन येईल की असं असं पादुकांचा दौरा आहे, तर त्याच्याकरता तुमचं नाव त्यावेळेला कुणाला इच्छा असेल तर तुम्ही त्या नंबरवरती फोन करू शकता. तर सर्वांनी दर्शन घ्या आणि मुख्य संदेश लक्षात ठेवा अग्निहोत्राचा. मी मंदार नातू, मी पुण्यामध्ये असतो, सुखसागर नगरमध्ये. माझा नंबर आहे nine four two two three zero four four five five. कुणाला अग्निहोत्राबद्दल जास्त माहिती हवी असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. धन्यवाद.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.